गुड मॉर्निंग सगळ्या ताईंना. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. सारखी लाईट जाते. लाईट तर कधी एवढी जात नाही, पण आता ह्या आठवड्यामध्ये खूपच वेळा लाईट गेलेली आहे. शेपूची भाजी झालेली आहे, ती पण काढून घेतली. आणि जी मशरूमची भाजी केलेली होती ती पण झालेली आहे, ती पण एका भांड्यामध्ये काढून घेतली. कढया लगेच बेसिनमध्ये घासायला टाकून दिल्या. आणि आज मला करायची आहे किचनची साफसफाई. 2-3 दिवस वेळच मिळाला नाही, कारण मशीनचे पण कामं होते. साड्या फॉल पिकोच्या द्यायच्या होत्या आणि जे अल्टरला कपडे आलेली होती ती पण द्यायची होती. आता पटकन चपात्या बनवते आणि घेते किचनची साफसफाई करायला. डबे एक महिनाभर आधीच घासलेले आहे, डबे काही घासणार नाही, फक्त वर पुसून घेणार आहे आणि परत डबे वरती ठेवणार आहे. झाडू मारून पुसून घेते. तशी तर मी वरच्यावर साफसफाई करत असते. वरचे पूर्ण डबे खाली घेतले, त्यानंतर काचेच्या बरण्या, ग्लास, मसाले भरून ठेवलेले बरण्या, बरंच आपण काय काय सामान भरून ठेवतो ते पूर्ण खाली करून घेतलं. तेलाचे जे डाग पडलेले असतात भाजीला फोडणी देताना, त्याच्यासाठी तसं तर मी अर्बन वाईप म्हणून एक लिक्विड आहे तेच वापरते. त्या लिक्विडने खूप छान फर्निचर निघतं, पण ते आता माझ्याकडं नाही, संपलेलं आहे. अर्बन वाईप हे लिक्विड मला माझ्या मुलाने ऑनलाईन ऑर्डर करून दिले होते. पहिले वाट्या आणि काचेचे ग्लास घासून घेते, त्यानंतर डबे पुसून लगेच वर मांडते. डबे काय घासणार नाही.
आणून द्यायचं.
काचेचे ग्लास, वाट्या सगळं घासून खाली ठेवलेलं आहे. फॅनच्या हवेमुळे लगेच सुकून जाईल. नंतर सगळे भांडे लावून घेणार आहे. या बरण्या पण अजून घासायच्या आहे.
वरती जे काचाचे ग्लास, वाट्या पूर्ण ते मला मिळालेले आहे. मी घरी एकसुद्धा त्यातले घेतलेले नाही. मुलांच्या बड्डेला, पूजेला, मिस्टरांना असे ते सगळे मिळालेले आहेत. ज्या छोट्या काचेच्या बरण्या आहेत त्या ॲमेझॉनवरून मागवल्या होत्या. जे काचेचे ग्लास, वाट्या, बरेच काही बाऊल जे मिळाले होते ते मी बऱ्याच वर्षापासून पॅक करून ठेवत होते. फर्निचर केले तेव्हापासून मी ते सर्व असे सजवून ठेवलेले आहे. जेव्हा काही वाटेल तेव्हा काढते. मला खूप हौस होते की मी माझं घर असं सजवेल, त्याच पद्धतीने मी माझे किचन सजवलेले आहे. हे पातेलं उन्हाळ्याचे पदार्थ बनवण्यासाठी काढलेले होते. तसं तर हे पातेलं बाकीची जी पातेले पोटमाळ्यावर ठेवलेले आहे त्या त्या पातेल्यांमध्ये असतं. आणि ही कढई जर कोणी पाहुणे आले तरच मी वापरते. एवढी मोठी कढई काही रोज वापरत नाही किंवा काही कार्यक्रम असला तर. किचन असा नीटनेटका छान असला की स्वयंपाक करायला पण काहीच वाटत नाही. जर घाण किचन असला तर आपल्याला स्वयंपाकाचा पण कंटाळा येतो. मला माझा किचन नेहमी स्वच्छ लागतं. फ्रीजवरती कवर असल्यामुळे फ्रीज अजिबात घाण झालेला नाही वर. फक्त जे आपण दार उघडतो इथून इथपर्यंतच घाण झालेला आहे, तेवढं मी घासून घेते. बाकी फ्रीज उद्या साफ करणार आहे. आता संध्याकाळचे 5:30 होत आलेले आहे. सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत पूर्ण वेळ माझा किचनमध्येच गेला. हे दुपारी जेव्हा जेवायला घरी आले त्यावेळेस कांदापात, कोथिंबीर, मिरच्या घेऊन आलेले होते. त्यांना जर असं कुठं काही फ्रेश भाजीला दिसलं तर ते येताना घेऊन येतात. आता पण येताना ते भाजीला घेऊन आलेले आहेत.
फ्रेश वांगे, काटा वांगे हा, काटे केवढाले काटे. गरम गरम छान वाटत.
भाकर आपली छान झालेली आहे, कळण्याची भाकर. मिस्टरांना आता ताट वाढून जेवायला देते. मुलं म्हणली आम्हाला नंतर दे. या भाकरीसोबत टोमॅटोचा, मिरचीचा ठेचा किंवा लाल मिरच्यांची ओली चटणी, शेंगदाण्याची चटणी, लसूण घालून खलबत्त्यामध्ये कुटलेली लाल मिरच्यांची चटणी ती पण छान लागते. ठेच्यावरती तेल घेऊन हा ठेचा खातात. खालच्या ज्या टॉल्या आहेत त्या उद्या घासणार, त्यातली भांडी पण उद्या घासणार. कसा वाटला आजचा व्हिडिओ? कमेंट करा, शेअर करा आणि लाईकसुद्धा करा. परत भेटू उद्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. या तुम्ही पण कळण्याची भाकर आणि टोमॅटोचा ठेचा खायला. शुभरात्र.